नमस्कार. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच होणाऱ्या एका भन्नाट खगोलीय घटनेबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. हो, अगदी बरोबर. दोन हजार सव्वीसची सुरुवात काही साधीसुधी नाहीये. नवीन वर्षाचा पहिलाच आठवडा आपल्या सगळ्यांसाठी काहीतरी एकदम खास घेऊन येतोय. ही फक्त कॅलेंडर बदलण्याची गोष्ट नाही, तर आकाशात एक असा सोहळा घडणार आहे जो आपण कधीच विसरू शकणार नाही. तर ही खास घटना आहे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी. या दिवशी वर्षातली पहिली पौर्णिमा आहे. पण थांबा, ही काही नेहमीसारखी पौर्णिमा नाही, तर हा आहे एक सुपरमून. आता साहजिकच मनात प्रश्न आला असेल की हा सुपरमून म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे आणि तो नेहमीच्या पौर्णिमेपेक्षा इतका वेगळा का असतो? चला समजून घेऊया. सोप्या भाषेत सांगायचं तर ही काही आपली रोजची पौर्णिमा नाही. हा ना चंद्र आणि पृथ्वी यांच्यातल्या अंतराचा एक मस्त खेळ आहे. जेव्हा पौर्णिमा आणि चंद्राचं पृथ्वीच्या अगदी जवळ येणं हे दोन्ही एकाच वेळी घडतं, तेव्हा आपल्याला दिसतो हा एक स्पेक्टॅक्युलर सुपरमून. अच्छा, मग चंद्र असा अचानक सुपर किंवा मोठा का बरं होतो? यामागे एक अगदी सोपं विज्ञान आहे आणि याचं उत्तर चंद्राच्या फिरण्याच्या मार्गात दडलेलं आहे. बघा, चंद्र पृथ्वीभोवती अगदी गोल गरगर फिरत नाही. त्याचा मार्ग थोडासा अंडाकृती म्हणजे लंबवर्तुळाकार आहे आणि यामुळेच तो फिरता फिरता कधी पृथ्वीच्या जवळ येतो तर कधी खूप लांब जातो. आणि सुपरमूनचं सगळं रहस्य याच बदलत्या अंतरात आहे. तर यातले दोन शब्द खूप महत्वाचे आहेत. जेव्हा चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो त्या पॉइंटला म्हणतात पेरिजी किंवा उपभू आणि जेव्हा तो सर्वात लांब असतो तेव्हा त्याला म्हणतात ॲपोजी किंवा अपभू. मग जेव्हा पौर्णिमा आणि पेरिजी एकत्र येतात तेव्हाच आपल्याला सुपरमून बघायला मिळतो. सिंपल. आणि तीन जानेवारी दोन हजार सव्वीसला तर कमालच होणार आहे. या दिवशी चंद्र आपल्यापासून फक्त तीन लाख छप्पन हजार आठशे किलोमीटर अंतरावर असेल. हे अंतर खगोलीय दृष्ट्या खूपच कमी आहे आणि म्हणूनच हा सुपरमून इतका खास ठरणार आहे. ठीक आहे, विज्ञान तर कळालं, पण प्रत्यक्ष आकाशात बघताना आपल्याला नेमका काय फरक दिसणार आहे? चला आता त्याबद्दल बोलूया. तर फरक किती असेल? ऐका, सुपरमून नेहमीच्या पौर्णिमेच्या चंद्रापेक्षा तब्बल चौदा टक्के मोठा दिसणार आहे. आणि फक्त मोठाच नाही, तर तीस टक्के जास्त तेजस्वी, जास्त चमकदार दिसेल. आणि हे फक्त आकडे नाही, हा फरक इतका आहे की आकाशात बघताना तो डोळ्यांना अगदी स्पष्टपणे जाणवेल. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. या आकड्यांच्याही पलीकडे एक खरी जादू आहे आणि त्या जादूचे नाव आहे मून इल्युजन. तुम्ही कधी पाहिले का, जेव्हा चंद्र नुकताच उगवत असतो, क्षितिजाजवळ असतो, तेव्हा तो अवाढव्य दिसतो? हा एक प्रकारचा ऑप्टिकल इल्युजन आहे. पण हाच इल्युजन या सुपरमूनला एका साध्या वैज्ञानिक घटनेतून एका अविश्वसनीय आणि मंत्रमुग्ध करणाऱ्या अनुभवात बदलून टाकतो. चला आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. हा अद्भुत सोहळा अनुभवण्यासाठी आपला परफेक्ट प्लान काय असायला हवा?
फक्त तीन सोप्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक, योग्य वेळ, म्हणजे सूर्यास्त झाल्यावर साधारण संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान. दोन, योग्य दिशा, म्हणजे पूर्वेकडे, जिथून चंद्र उगवेल. आणि तीन, योग्य जागा. शक्य झाल्यास शहराच्या लाईट्सपासून दूर एखाद्या मोकळ्या जागेवर जा, जिथून आकाश एकदम स्वच्छ दिसेल. तर मग सगळं लक्षात ठेवण्यासाठी एक क्विक रिकॅप. तारीख आहे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. चंद्र दिसणार आहे चौदा टक्के मोठा आणि तीस टक्के जास्त तेजस्वी. आणि खरी जादू अनुभवायची असेल तर चंद्र उगवतानाचा मून इल्युजन अजिबात चुकवायचा नाहीये. खरंच हा एक अविस्मरणीय अनुभव असणार आहे. <laughs> आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न. आकाशातलं हे अद्भुत दृश्य, हा अविस्मरणीय क्षण आपण कोणासोबत अनुभवणार आहोत? आपल्या मित्रमैत्रिणींसोबत की कुटुंबासोबत? नक्की विचार करा आणि हा अनुभव सगळ्यांसाठी खास बनवा.